नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज हरियाणा विधानसभेच्या निवडणुकीबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. हरियाणा हरियाणा विधानसभेची निवडणूक दहा ते बारा दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशा प्रकारे लढत दाखवण्यात आली होती आणि काँग्रेस या ठिकाणी सहज विजय होईल असं भविष्य वर्तवण्यात आलेलं होतं. परंतु बहुजन समाज पार्टी आणि इनेलो लोकदल, इंडियन लोकदल, अजित चौटाला यांची पार्टी यांच्यामध्ये एक गठबंधन झालं आणि त्यामुळे ही निवडणूक तिरंगी चौरंगी होऊन एक चुरस निर्माण झालेली आहे. आता विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पार्टी विरुद्ध भार बहुजन समाज पार्टी आणि इनेलो विरुद्ध समाजवाद विरुद्ध चंद्रशेखर आझाद पार्टी आणि त्यांना ए जे जे पी म्हणून एक पार्टी आहे लोकल, असे चौरंगी सामने या ठिकाणी होणार आहे. प्रारंभी दुरंगी लढत भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस असं होणार आणि त्यामध्ये काँग्रेस सहज विजय होईल असं वाटत असताना हे चार ध्रुव तयार झाल्यानंतर, चौरंगी लढती झाल्यानंतर हरियाणाची विधानसभा ही त्रिशंकू दिशेने वाटचाल करते असं एकूण दिसत आहे. दलित समाजाची एकवीस टक्के मतं आहे आणि साधारण तेवढीच मतं ही चौताला यांची आहेत. म्हणजे इंडियन लोकदल एन एल ओ बोलतात, जाट समाज आणि दलित आणि जाट असं कॉम्बिनेशन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळं या लढतीमध्ये रंगत येणार आहे. आणि भारतीय जनता पार्टी खट्टर खट्टर जे मुख्यमंत्री आहेत भारतीय जनता पार्टी, त्यांच्याबद्दल असलेली नाराजी, अँटी इन्कम्बन्सीचा फायदा आता कोणाला होतो हे आता थोड्याच दिवसात दिसून येणार आहे. पण एकंदर चित्र दिसता या ठिकाणी काँग्रेसला तीस ते पस्तीस जागा मिळण्याची शक्यता आहे आणि भारतीय जनता पार्टीला अंदाजे वीस ते बावीस जागा मिळू शकतात. नव्वद विधानसभेचं संख्याबळ आहे आणि बहुमताला साधारणपणे पंचेचाळीस जागांची आवश्यकता आहे. आणि या ठिकाणी बहुजन समाज पार्टी आणि इनेलो चौताला यांची पक्ष जो आहे आणि याला पंधरा ते वीस जागा मिळण्याची शक्यता आहे आणि आझाद चंद्रशेखर यांची पार्टी आणि जी जे पी याला दोन ते तीन जागा मिळण्याची शक्यता आहे. यावरून नव्वद जागेमध्ये पंचेचाळीसचा आकडा न भारतीय जनता पार्टी मिळू शकत न काँग्रेस मिळू शकत. त्यामुळं बहुजन समाज पार्टी आणि इनलो कवर जो काही त्यांना पंधरा ते वीस जागा मिळण्याची शक्यता आहे. हे किंग मेकरच्या भूमिकेत या ठिकाणी राहतील आणि हंग विधानसभा असं हरियाणामध्ये येणार आहे आणि त्याबद्दल थोड्याच दिवसात याबद्दल निवड निकाल लागणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, बद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.